राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरात दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास रेल्वे लाईनवरून मोबाईलवर बोलत जात असलेल्या 46 वर्षीय इस्माला रेल्वेची जोरदार धडक बसून तो जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली. राहुरी तालुक्यातील तांदूळवाडी येथील दत्तात्रय अंबादास चव्हाण, वय 46 वर्ष, हे दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजेदरम्यान रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे लाईनवरून जात असताना मोबाईल फोनवर बोलत होते. याचवेळी त्यांच्या पाठीमागून गोवा एक्सप्रेस ही रेल्वेगाडी भरधाव वेगात आली. दत्तात्रय चव्हाण हे मोबाईलवर बोलत असल्याने त्यांना पाठीमागून आलेल्या रेल्वेचा अंदाज आला नाही. यावेळी त्यांना रेल्वेगाडीची जोरदार धडक बसली. या घटनेत दत्तात्रय चव्हाण यांच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊन रेल्वे लाईनवर पसरले होते. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली, तर घटनास्थळी पाहणाऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. प्रसंगी सरपंच विराज धसाळ यांनी तत्काळ राहुरी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जयदीप बडे, चांद पठाण, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या घटनेमुळे तांदूळवाडी परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.